कुंभमेळ्यामध्ये धार्मिक परंपरेचं दर्शन घडवण्यासाठी महाकुंभची निर्मिती करा, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगाने पूर्वचर्चा तसेच तयारी संदर्भात मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी कुंभमेळ्यातील वाहतूक व्यवस्था, गर्दीचे नियोजन, साधुग्राम, नदी आणि उपनद्यांचे शुद्धीकरण, पायाभूत सुविधा तसेच इतर अनुषंगिक विकास कामे आदींबाबतचा आढावा घेतला. नाशिकला जागतिक पटलावर आणण्यासाठी, अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कुंभमेळ्याचं ब्रँडिंग करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. नाशिक त्र्यंबकेश्वर हा रिलिजियस कॉरिडॉरची निर्मिती करून नाशिक रिलिजियस हब म्हणून विकसित करावे. प्रयागराजच्या धर्तीवर सुरक्षित कुंभमेळा होण्यासाठी नियोजन करावे. गोदावरी नदीकाठी विकासासाठी प्रोत्साहन द्यावे. नाशिक येथील प्रमुख मंदिरांच्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करावी. तसेच नाशिक येथे साधुग्राम करता अतिरिक्त जमिनीची आवश्यकता असल्याने तेथील जमीन संपादित करण्यात यावी. तेथे नगररचना परियोजन करून हस्तांतरणीय विकास हक्क स्थापित करून ते नगरपालिकेकडे हस्तांतरित करावे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत अशा ठिकाणची अतिक्रमण तात्काळ काढावीत, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. कुंभमेळ्यासाठी देश विदेशातून पर्यटक दर्शनासाठी येतात. पर्यटक तसेच भाविकांच्या सोयीसाठी नाशिक येथे आठ ते दहा हॅलिपॅड तयार करण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. समृद्धी महामार्गाने येणाऱ्या भाविकांसाठी इगतपुरी ते नाशिक हा मार्ग प्रशस्त करून नाशिक शहराला जोडणाऱ्या सर्व मार्गांचे काँक्रिटीकरण तसेच रुंदीकरण करण्यात यावे. जे मार्ग दोन हजार सत्तावीस मध्ये बांधणे शक्य आहे असेच बांधकाम हाती घेण्यात यावे. इगतपुरी ते त्र्यंबकेश्वर हा रस्ता चारपदरी करण्यात यावा. वाढवण, मुंबई, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर येथून नाशिककडे येणारे रस्ते तसेच रिंग रोड आदी रस्ते अद्ययावत करण्यात यावे. नागरिक तसेच भाविकांच्या सुविधेसाठी रामकाल पथ याबरोबरच त्र्यंबकेश्वर येथे रिलिजियस कॉरिडॉर करण्याच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी दिल्या. या सिंहस्थ कुंभमेळ्यात देशभरातील भाविकांच्या सुरक्षेसंदर्भात पोलीस विभागाकडून आढावा घेताना मुख्यमंत्र्यांनी पोलिसांच्या निवासाची योग्य व्यवस्था करण्याचे निर्देश दिले. त्याचबरोबर जागोजागी लागणारे सीसीटीव्ही, बॅरिगेटिंग, सार्वजनिक ध्वनिक्षेपण यंत्रणा सुसज्ज ठेवण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले. तर यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी ज्या अडचणी येत असतील त्या सोडवण्यात याव्या. साधुग्राम करता संपादित केलेल्या जागेवर वृक्षतोड न करता साधूंच्या निवासाची व्यवस्था करावी.
कुंभ परिसरात पाणी स्वच्छ राहील याची विशेष दक्षता घ्यावी. मुबलक प्रमाणात प्रसाधनगृहे देखील तयार करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. जलपर्णीबाबत कायमस्वरूपी उपाययोजना देखील कराव्या. तसेच कुंभमेळ्यादरम्यान कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये यासाठी विशेष व्यवस्था करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्या. या बैठकीस जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजेश कुमार, गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंग चहल, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, नगर विकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव गोविंदराज, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव अश्विनी भिडे, मुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, तसेच नाशिकचे विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री तसेच संबंधित सर्व अधिकारी उपस्थित होते. एकंदरीतच या महाकुंभामध्ये देशातील तसेच राज्यातील मंदिरे, तीर्थक्षेत्रे, सांस्कृतिक वारशाचे भाविकांना दर्शन घेता येईल असे मोठे संमेलन केंद्र म्हणजेच कन्व्हेन्शन सेंटर उभारावे, या मुख्य सूचना देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. Bureau report, nine news Maharashtra.